नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि कमीत कमी साहित्यात ताज्या वाटाण्यापासून मटारचा चटपटीत असा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये साधारण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल ॲड करणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत आपल्याला याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. कोणताही पराठा बनवताना आपल्याला याचं पीठ अतिशय सैलसर असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा लाटताना फुटणार नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यानंतर आपण तो दहा मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत व यानंतर याचे पराठे लाटायला घेणार आहोत. आता आपण हे दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊयात. कणिक आपण जेवढी जास्त व्यवस्थित मळून घेऊ तेवढेच आपले पराठे छान मऊसूत आणि फुगतात सुद्धा. आता आपण हे दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी एक पॅन गरम करायला घेतलाय व यामध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण एक टेबलस्पून जिरं ॲड केलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. एक मिनिटभर आपण हे छान परतून घेऊयात. आता आपण यामध्ये मिरची ॲड करूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आता आपण हे सर्व एक ते दोन मिनिटं छानपैकी परतून घेऊयात. आता आपण यामध्ये दोन कप ताजे वाटाणे ॲड करणार आहोत. तुम्ही ग्रीन पीस सुद्धा वापरू शकता. एक चार ते पाच मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हे वाटाणे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले वाटाणे पटकन शिजतील व मऊसूत असे तयार होतील. मीठ ॲड केल्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिटं हे व्यवस्थित परतून घेऊयात. आपले वाटाणे छान सॉफ्ट झाले की आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपले वाटाण्याचा कलर हळूहळू चेंज होत आहे. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे व चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. सध्या मार्केटमध्ये वाटाणे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात व हे पूर्णपणे थंड होऊ देऊ देऊयात. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं की आपण मिक्सरच्या जारमध्ये ॲड करूयात व जाडसर अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चालू बंद चालू बंद पद्धतीने आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे जाडसर वाटून घेऊयात. आता इथे आपण हाताला थोडंसं पीठ लावून या कणकेचा बॉल साईज छोटा मऊसूत असा गोळा बाजूला काढून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हाताला पीठ लावून आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे स्टफिंग भरायला जागा तयार करत आहोत. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी तयार करतो त्याचप्रमाणे इथे आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. आता इथे मी दोन चमचे या मटारच्या पराठ्याचं स्टफिंग ॲड करत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा गोळा बंद करून घेऊयात व दोन्ही बाजूला पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने हा व्यवस्थित गोलाकार लाटून घ्यायचा आहे. हाताने अशा प्रकारे प्रेस केल्यामुळे स्टफिंग आपलं सगळीकडे व्यवस्थित पोहोचतं. आता आपण हलक्या हाताने हा गोलाकार पराठा व्यवस्थित लाटून घेऊयात. ही रेसिपी तुम्ही अगदी लहान मुलांच्या टिफिनपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच बनवू शकता. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते व कमीत कमी साहित्यात बनवून तयार होते. यामध्ये लसूण आणि मिरचीची चव अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्हाला गरम मसाल्याची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये वापरू शकता. आपला पराठा छानपैकी लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलाय व यामध्ये आपण हा पराठा दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. इथे मी दोन्ही बाजूला तेल लावून हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेत आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप तसेच बटरचा सुद्धा वापर करू शकता. रेसिपी चवीला अतिशय अप्रतिम लागते, त्यामुळे ट्राय करा व कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही हा मटारचा पराठा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा असाच सुद्धा खाऊ शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतो. इथे मी हिरव्या चटणीसोबत हा सर्व केलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.